चला पुन्हा एकदा आम्ही वॉकला आलेलो आहोत. ओम पण आज सोबत आहे. बघा ओम, दाखव काय आहे ते.
बॉम्ब.
फोड. असं असे फटाके तुम्ही फोडलेत का कागदाचे? प्रदूषण होत नाही. तर ओम असा करतो काम. मस्त मस्त. ओमला पण फिरायला आवडते. तुम्हाला पण यायचं असेल तर तुमच्या आजूबाजूला अशी कुठे जागा असेल तिथे तुम्ही फिरायला जाऊ शकता. संध्याकाळचा किंवा सकाळचा वॉक शरीराला उत्तम असा आहे. कुठलेही आजार न होण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आजार तर प्रदूषणामुळे होणारच आहेत, परंतु आपली बॉडी जी आहे ही व्यवस्थित ठेवण्यासाठी, हालचाल व्यवस्थित होण्यासाठी संध्याकाळचा किंवा सकाळचा वॉक खूप गरजेचा आहे. आणि ओमची खूप मस्ती चाललेली आहे. ह्या टायमाला थोडीशी वाहनं कमी असतात आणि वातावरण छान असतं. थोडासा ऊन असतो, पावणे पाच पाचचा सुमार आहे. तर कसं आहे, इथे लोक कचरा फार करतात. बाहेरचे पार्सल आणून आजूबाजूला बसतात खायला. खूप घाण सवय आहे, असं करू नये. हे बघा, हे चिकूचं झाड आहे आणि मी तुम्हाला जवळून दाखवते किती चिकूला फुलं आलेली आहेत. मस्त छानपैकी. आणि त्याच्यातच हे कागदीचं झाडसुद्धा आहे.
आम्ही वॉक करून रिटर्न येता येता खूप सारी ट्रॅफिक सुरू झालेली आहे आणि कंपन्या सुटलेल्या आहेत. खूप साऱ्या लेडीज या रस्त्याला चालतात. जास्तीत जास्त लेडीज या साईडला कामाला येत असतात आणि खूप वाहनं चालू झालेली आहेत. आता हळूहळू आम्ही आम- घराकडे निघालो आणि रस्त्यातच बघा इतका छान वातावरण होतं संध्याकाळचा. अगदी सूर्यास्त होता होता छानपैकी वातावरण होतं. आणि इथे बघा, इथे छोटीशी एक वाडी आहे आणि ह्या वाडीत मिरच्या लावलेल्या आहेत, पालक, मेथी सर्वच काही दिसतं, फुलं पण दिसतात आणि छान ही हिरवीगार अशी वाडी केलेली आहे. ह्या वाडीकडूनच आम्ही टर्न मारला आणि घरी जायला निघालो, कारण पुन्हा इतक्या लांब जायचं होतं. जवळजवळ अडीच किलोमीटर चालत गेली होती मी तिथे, मी आणि ओम, आणि खूप छान वाटतं. तर बघा अशा पद्धतीत आपण जर का संध्याकाळच्या वेळेला चालत गेलो तर खूप मन प्रसन्न होतं. आणि बघा ह्यांचे हे आजींचा पेहराव कसा आहे, लुगडं घातलेलं आहे, अगदी पारंपरिक पेहराव आहे. आणि बघा वरचं वातावरण किती सुंदर आहे. संध्याकाळची वेळ झाली ना की खूप सारी इथे ट्रॅफिक होत असते, लोक ये जा करत असतात आणि मग शूटिंग करायला तितकं काही जमत नाही. कुणाला कॅमेरासमोर यायला आवडतं, नाही आवडत, तर लोकं आपल्याकडे बघत असतात, त्यामुळे आपल्यालासुद्धा एकदम ऑड वाटतं. आणि ही चिकूची वाडी बघा, तुम्ही पण कधी डहाणूला आलात ना तर चिकूची वाडी जिथे असेल ना तिथे नक्की तुम्ही जा. ते लोकं बोलवतात आतमध्ये, असं काही नाही, पाहू शकता तुम्ही. आणि चिकूची वाडी असते तिथे खूप सारं पाणी पण शिंपलेलं असतं, त्यामुळे आमच्या इथे खूप थंडी लागत असते. संध्याकाळ झालेली आहे आणि थोडीशी थंडी लागते. आम्ही रिटर्न होतोय बघा, थोडासा ऊन पण आहे आणि घरी जाता जाता ऊन निघून गेलेलं असेल आणि त्यामुळेच आम्ही लवकर लवकर निघतोय. आता बघा कसं काय वाटलं तुम्हाला. घरी रिटर्न होत असताना सूर्यास्ताचा हा जो दृश्य आहे हा मोबाईलमध्ये घेतल्याशिवाय मनाला काही शांती वाटत नसते. रोजच्या रोज जरी मी आली तरी पण रोजच्या रोज तुम्हाला हा सीन मी दाखवत असते. हा सीन म्हणजे हा जो दृश्य आहे इतकं छान वाटतं पाहून, इतकं मनाला शांतता वाटते. कारण अशी जी काही दृश्य असतात ही लवकर बघायला मिळत नाही, कारण आमच्या इथे खूप सारी घरं आहेत, त्यामुळे असं काही बघायला मिळत नाही लवकर. आणि बघा आत्ता घरी पोचायला पाहिजेत म्हणून लवकर लवकर निघालोच. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा.